सलाम सोलापूरकर मित्रांनो, तर आज मी तुम्हाला आपल्या मुलांसाठी योग्य शाळा कशी निवडावी याबद्दल माहिती सांगणार आहे. तर how to choose a right school याबद्दल जेव्हा आम्ही रिसर्च केला, काही पॉडकास्ट पाहिले, काही रिसर्च पेपर वाचले, तसेच शासकीय अभ्यासक्रमाबद्दल अभ्यास केला, तेव्हा काय गोष्टी आमच्या लक्षात आल्या आणि यातून एक आठ ते नऊ पॉईंट हे आम्हाला कळले. तर त्याबद्दल आम्ही तुम्हाला सविस्तर माहिती सांगणार आहे. तर ही माहिती ऐकण्यासाठी तुम्ही शेवटपर्यंत हा व्हिडिओ पहा. तसेच शेवटचे पॉईंट हे खूप महत्त्वाचे आहेत आणि अशा प्रकारचे व्हिडिओ ऐकण्यासाठी तुम्ही चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि कॉमेंट करा. मुलांसाठी शाळा निवडत असताना की आठ मुद्दे आम्ही काढलेले आहेत. तर पहिला मुद्दा आहे हे विद्यार्थ्यांचे किंवा मुलांचे वय. नॅशनल education पॉलिसी ट्वेंटी ट्वेंटीच्या नुसार पहिलीत ॲडमिशन घेताना मुलाचं वय हे पूर्ण सहा वर्ष असावं असं त्यांनी सूचित केलेलं आहे. पण याकडं बरेच पालक दुर्लक्ष करतात. लवकर शाळेत घालण्याची घाई म्हणा किंवा दुसऱ्याची मुलं शाळेत चाललेत म्हणून आपल्या मुलाला शाळेत पाठवावंच लागेल अशा कल्पनेतनं ते वय नसतानाही मुलांना शाळेत पाठवण्याच्या अट्टहासानं शाळेत पाठवतात. नॅशनल education पॉलिसी ट्वेंटी ट्वेंटीनुसार तीन ते चार वयोगटासाठी अंगणवाडी, चार ते पाच वयोगटासाठी छोटा गट मोठ आणि पाच ते सहा वयोगटासाठी मोठा गट आणि सहा वर्ष पूर्ण झाल्यानंतर पहिली असा अभ्यासक्रम त्यांनी सूचित केलेला आहे. तरी ह्याला फॉलो करून खूप फायदा. आपण शाळेत असताना आपल्या वर्गात सुद्धा काही मुलं होती, त्यांचं वय वर्षानं किंवा दीड वर्षानं कमी होतं, तर ते सगळ्यांपेक्षा वेगळे राहायचे. म्हणजे एक उजव्या कोण्याला त्यांचा समोरचा बेंच राहायचा, ते शारीरिकदृष्ट्या पण लहान दिसायचे आणि वागताना पण ते थोडेसे भिवून वागल्यासारखे किंवा लहान असल्यासारखे वागायचे. हे प्रत्येकाबरोबर प्रत्येकांच्या वर्गात तुमच्या निदर्शनात आलं असेल. तर ह्याचा परिणाम काय होतो की विद्यार्थ्यांचं मनोबल खचतं, त्यांचा जो सेल्फ कॉन्फिडन्स आहे तो कमी पडतो. कारण त्यांना कुठेतरी असं वाटत असतं की नाही, आपण वयानं लहान आहे. ते मग शारीरिकदृष्ट्या किंवा वयानं जाणीव होत असते जेव्हा मुलं एक एकत्र राहतात. त्यामुळं मुलाचं योग्य वय हे शाळेत घालताना खूप महत्त्वाचं असतं, कारण त्याचं सेल्फ कॉन्फिडन्ससाठी किंवा त्याला त्याच्या आकलनात भर होण्यासाठी किंवा त्याला जास्तीत जास्त गोष्टी लक्षात येण्यासाठी. तसंच काही स्पोर्ट वगैरे खेळताना सुद्धा लहान आणि मोठ्या वयात फरक असतो, कारण आपण काही स्पोर्टमध्ये सुद्धा पाहतो की वयोगट ठरवून दिलेला असतो, त्यानुसार वय हे एक खूप महत्त्वाचा फॅक्टर आहे. त्यामुळे माझी सर्व पालकांना अशी विनंती आहे की वयाचा नियम हा त्यांनी शंभर टक्के पाळला पाहिजे. विद्यार्थ्यांसाठी योग्य शाळा कशी निवडावी ह्यात आम्ही दुसरा मुद्दा जो ठेवलेला आहे ते शाळेचं तुमच्या घरापासून असलेलं अंतर.
कारण शाळेला जाण्या व येण्यासाठी विद्यार्थ्यांचा जर तास दोन तास सकाळी जाण्यासाठी तास, येताना तास, असं जर दोन तास जात असेल, परत शाळेत सहा सात तास बसणे म्हणजे आठ तास जर त्या विद्यार्थ्याची एवढं कष्ट होत असेल किंवा त्याला एवढं त्रास होत असेल तर मग त्याचं योग्य झोप होणे किंवा त्याचं शाळेत लक्ष लागणे या गोष्टीवर परिणाम होऊ शकतो. कारण जेव्हा शाळेची बस विद्यार्थी कलेक्ट करते तेव्हा त्याचं असं नसतं की एका स्टेशनवर सगळे विद्यार्थी येतात आणि ते एकत्र त्या बसमध्ये बसतात आणि त्याच टायमिंगला ती बस निघते. तर बस अशी चालवली जाते की बसचे जो बसवाले जे लोक असतात ते काय करतात, जवळून जवळून विद्यार्थी गोळा करत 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 लांब जातात, त्यामुळे विद्यार्थ्यांचा भरपूर टाइमपास होतो आणि बसमध्ये त्यांचं मन लागावं किंवा त्यांनी चुप राहावं यासाठी ते जोरजोरात आवाजात गाणी वगैरे लावतात. याचा परिणाम मुलांच्या कुठेतरी मनावर आणि मानसिकतेवर, शरीरावर होत असतो. त्यामुळे जेवढ्या जवळची शाळा तुम्ही निवडचाल तेवढं ते विद्यार्थ्यांसाठी तसेच कुठल्याही प्रकारच्या आपत्कालीन काळात इमर्जन्सीमध्ये ते योग्य राहील. तिसरा जो मुद्दा आहे ते शाळा निवडताना तो आहे बोर्ड. एक अशी एक अंधश्रद्धा आज पालकात आहे की जेवढा आपण स्टँडर्ड बोर्ड घेऊ तेवढा विद्यार्थी हुशार होतो, तर असं काही नाही. विद्यार्थ्यांच्या विद्यार्थ्याची किंवा आपल्या मुलाची आकलन शक्ती, त्याचं बोलणं, त्याचं वागणं यातून काही गोष्टी पालकांच्या वेळोवेळी लक्षात येत असतात. जसं की एकाच घरात दोन तीन मुलं असतील तर एखादा खूप बोलणारा असतो, खूप खेळकर असतो, एखादा शांत असतो, कमी खेळणारा असतो किंवा खाण्यावरून वगैरे त्याच्या काही काही गोष्टी आपल्या लक्षात येत असतात. तर त्याला ओळखून, विद्यार्थ्याला ओळखून जर तुम्ही त्याचे भविष्य त्याच्या भविष्याबद्दल कल्पना करून जर बोर्ड निवडला तर तो योग्य राहतो. चौथा मुद्दा जो आहे तो शाळा निवडताना आहे तो शिक्षक आणि विद्यार्थ्यांचा रेशो, म्हणजे किती विद्यार्थ्यांसाठी किती शिक्षक आहेत. जे नॅशनल एज्युकेशन पॉलिसीनं आपल्याला ठरवून दिलेलं आहे, ज्या शासनानं ठरवून दिलेलं आहे ते पस्तीस विद्यार्थ्यांसाठी एक शिक्षक. पण असं बऱ्याच शाळेत होत नाही, चाळीस साठ विद्यार्थ्यांसाठी एक शिक्षक. त्यामुळे वैयक्तिक लक्ष जे शिक्षकांचं पाल्यावर असायला पाहिजे, विद्यार्थ्यांवर असायला पाहिजे, ते त्या प्रमाणात आहे किंवा नाही हे लक्षात घेणं खूप अवघड आहे. तर हे ह्याकडे पण आपण लक्ष दिलं पाहिजे. हां, सहावा मुद्दा आहे प्रॉपर इन्फ्रास्ट्रक्चर, म्हणजेच बुनियादी सुविधा. बुनियादी सुविधा म्हणजे वेल क्लासरूम, चांगल्या प्रकारचे उत्तम टॉयलेट्स, विज्ञान औद्योगिक जे विज्ञान जे सायन्स लॅब म्हणतो आपण त्यांना, विज्ञान प्रयोगशाळा, तसेच कॉम्प्युटर लॅब, ह्या सगळ्या चांगल्या असायला पाहिजे. याचं उदाहरण सांगायचं झालं तर आपला पाल्य, आपला जे विद्यार्थी आहे तो त्या शाळेत सहा ते सात तास बसलेला असतो, पण जर तिथंच टॉयलेटच व्यवस्थित नसेल, क्लीन नसेल तर त्याला डिस्कम्फर्ट होणार, त्याला तिथं त्रास होऊ शकतो किंवा त्याला तिथं मन लागणार नाही. त्यामुळं स्वतः जाऊन शाळेचे काही गोष्टी निरीक्षण आणणे लय महत्त्वाचं असतं. स्वतः वैयक्तिक जाऊन निरीक्षण करणं खूप महत्त्वाचं असतं आणि त्याबद्दल आम्ही तुम्हाला सविस्तर सांगू. आता आपण जाऊया पुढच्या पॉईंटवर. तर पुढचा पॉईंट आहे फॅसिलिटी ऑफ स्पोर्ट्स अवेलेबल, म्हणजे फक्त दोन तीन खेळ शाळेत उपलब्ध असणे, म्हणजे बास्केटबॉल, फुटबॉल आणि व्हॉलीबॉल हे आपण नेहमी बघतो, पण आपण हे पाहत नाही की तिथं बाबा भालाफेक आहे का, गोळाफेक आहे का, तिथं लांब उडी आहे का, तिथं हॉर्स रायडिंग आहे का. म्हणजे आपल्या जेवढे ते जेवढे पर्याय विद्यार्थ्यांसमोर खुले असतील तेवढा तो एखादा त्यातला पर्याय निवडून त्यात तो करिअर करू शकतो किंवा त्यात तो निपुण होऊ शकतो. ह्या त्यानंतरचा पॉईंट आहे एक्स्ट्रा करिक्युलर ॲक्टिव्हिटी, म्हणजे अतिरिक्त ॲक्टिव्हिटीज, त्यात आर्ट, म्युझिक, डान्स आणि थिएटर असं येतं. तर आर्टबद्दल सांगायचं झालं तर चित्रकला आणि काही त्याच्या संबंधित होणारे एक दोन स्पर्धा. म्युझिक झालं तर एक म्युझिक संगीत म्हणून हा विषय ठेवला जातो मराठी शाळेत, आणि एक दोन सहावी सातवी आठवीपर्यंत तो संगीत म्हणून एक एक्स्ट्रा विषय असतो आणि काय बेसिक्स त्यातले शिकवले जातात. डान्सचं झालं तर आता प्रायव्हेट डान्स क्लासेस खूप झालेले आहेत, पण सर्वात महत्त्वाचं म्हणजे मराठी संस्कृतीची ओळख असणारे एकांकिका किंवा थिएटर्स याबद्दल कुठेही असा स्पेसिफिक एखादा पर्टिक्युलर टीचर, डेडिकेटेड टीचर असं माझ्या तर निदर्शनात कुठं आलेलं नाही किंवा त्याबद्दल दुर्लक्ष होतंय नाट्याकडं. तर अशा बऱ्याच गोष्टी आहेत की ते त्या शाळेत किती आहेत आणि कशा आहेत हे आपण बघायला पाहिजे. तसेच ते जे एक्स्ट्रा करिक्युलर ॲक्टिव्हिटीजचे जे कॉम्पिटिशन ठेवतात, म्हणजे जनरली वर्षातून एकदा जानेवारी फेब्रुवारी म्हण महिन्यात ॲन्युअल गॅदरिंग होतं आणि त्यात मग एकाच वेळेस वर्षातनं एकदाच दहा पंधरा दिवस फक्त म्युझिक, डान्स किंवा इतर एकांकिकेची, नाटकांची प्रॅक्टिस घेऊन ते ते प्रेझेंट केलं जातं आणि ते संपतं. तर असं नसून एखाद्या विद्यार्थ्याला जर ह्यात रस असेल किंवा ह्यातच त्याची रुची असेल तर त्याला कसा घडवता येईल याबद्दल तिथं ह्याच्यासाठी एखादे डे डेडिकेटेड फॅकल्टी असणं हे आम्हाला महत्त्वाचं वाटतं. तसंच नेक्स्ट आहे पॉईंट म्हणजे ट्रॅक रेकॉर्ड. म्हणजे एखाद्या शाळेचं ट्रॅक रेकॉर्ड काय आहे, तिथून पास झालेले विद्यार्थी किंवा तिथून पास होऊन पुढे शिक्षण घेतलेले उच्च शिक्षित विद्यार्थी किती आहेत, किंवा एखाद्या शाळेची वॉल ऑफ फेम असते, म्हणजे कुठल्याही शाळेत एका भिंतीवर तेथे गुणवंत विद्यार्थ्यांची नावं लिहिलेली असतात. तर अशा शाळात जिथं गुणवंत विद्यार्थ्यांची नावं लिहिलेली आहेत त्या गुणवंत विद्यार्थ्यापैकी किती विद्यार्थी हे समाजोपयोगी किंवा देशोपयोगी किंवा ह्या समाजात मोठे झालेले आहेत याबद्दल आपण ट्रॅक रेकॉर्ड पाहणं महत्त्वाचं आहे. तिथले टीचरचा ट्रॅक रेकॉर्ड, तिथल्या ओव्हरऑल ॲक्टिव्हिटींचा ट्रॅक रेकॉर्ड पाहणं महत्त्वाचं आहे. परत शेवटचा पण महत्त्वाचा पॉईंट आहे फीज. फीज काही पालकांचा असा समज आहे की एखाद्या शाळेची फीज जास्त आहे म्हणजे ती शाळा चांगली आहे, पण हा खरं पाहता ही एक अंधश्रद्धा आहे, असं काही नाही. आत्तापर्यंत जे मुद्दे तुम्ही तुम्हाला सांगितले त्यात जर ते खरे उतरत असेल तर ती योग्य आहे. तर फक्त जास्त फीज म्हणून जास्त शाळा चांगली असं काही नसतं. त्या शाळेला प्रत्यक्ष भेट घेऊन आत्तापर्यंत सांगण्यात आलेल्या प्रत्येक पॉईंटचं तुम्ही निरीक्षण केलं तर खरंच तुमच्या लक्षात येईल की ती शाळा चांगली आहे किंवा नाही. आणि शेवटचा पण महत्त्वाचा विषय आहे तो म्हणजे डिसिप्लिन. म्हणजे ती शाळा शिस्तीला किती महत्त्व देते, कारण आपला मुलगा आपला पाल्य तिथं सहा सात तास थांब थांबणार असतो, तर त्याला त्याची आणि शिस्तीची जर गाठ पडली नाही तर तो कसा होईल. कारण काही शाळा असं पाहण्यात येतात की तिथं फक्त काय मटेरियलिस्टिक गोष्टींचीच खूप विद्यार्थी चर्चा करतात, म्हणजे तुमच्या वडिलांकडे कुठली गाडी आहे, तुमच्याकडे कुठली गाडी आहे, मोबाईल कुठला आहे. तर यातून भविष्यात मुलांमध्ये एक अनसिक्युरिटी होऊ शकते की बाबा नाही की माझे आई वडील अफोर्ड करत नाहीत त्यामुळे मी बाबा मित्रांसारखा ॲपल घेऊ शकत नाही, ती गाडी घेऊ शकत नाही. तर ह्यात भविष्यात खूप कॉन्सिक्वेन्सेस होऊ शकतात. तर अशा सगळ्या गोष्टी बघून आपण मुलांसाठी योग्य शाळा निवडावी. तसेच या व्हिडिओमध्ये आपल्याला काय चांगलं वाटलं हे आम्हाला कॉमेंटमध्ये कळवावं आणि आमचा आत्मविश्वास वाढवण्यासाठी या चॅनलला लाईक सबस्क्राईब करावं ही विनंती. धन्यवाद.